नेचर्स हिलिंग निसर्ग उपचार ह्या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण Snake Cucumber म्हणजेच ह्या लांब सापासारख्या दिसणाऱ्या काकडीचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. तर Snake Cucumber याच्यामध्ये आपण जर बघायला गेले तर याच्यामध्ये आयोडीन आहे, कॅल्शियम, फॉस्फरस आहे, पोटॅशियम आहे, सोडियम आहे, मॅग्नेशियम आहे, व्हिटॅमिन के आहे, व्हिटॅमिन सी आहे, असे हे अनेक न्यूट्रिशन याच्यामध्ये सापडत असतात. तर याच काकडीविषयी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आपण आता बघूयात की ह्या काकडीचे काय औषधिक गुणधर्म आहेत. ही काकडी जर आपण बघितली तर ही उन्हाळ्यामध्ये आपल्याला मिळत असते. उन्हाळ्यामध्ये आपली उष्णता कमी करण्यासाठी म्हणजेच उन्हाळीचा त्रास जर होत असेल महिलांना तर उन्हाळी कमी करण्यासाठी आणि हीट स्ट्रोक पासून संरक्षण करण्यासाठी ही काकडी उपयोगी ठरणार आहे. तर आपल्याला काय करायचं, याची कोशिंबीर दह्यासोबत जर कोशिंबीर याची बनवून खाल्ली तर आपली उष्णता देखील कमी होणार आहे, उन्हाळीचा त्रास कमी होणार आहे. त्यानंतर लघवीच्या ज्या काही समस्या असतील, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन झाले असेल, सारखी सारखी उन्हाळी लागत असेल, मुतखड्याचा त्रास असेल तर ते कमी करण्यासाठी सुद्धा ही काकडी उपयोगी ठरणार आहे. आपल्या शरीराला हायड्रेट करण्यासाठी हे उपयोगी ठरत असतं. आपल्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवण्यासाठी, आपलं सतत आपण उन्हामध्ये हायड्रेट राहण्यासाठी ही काकडी उपयोगी ठरणार आहे. आपल्याला जर कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर याच्यामध्ये हाय फायबर आहे आणि हेच हाय फायबर आपल्याला पोट साफ होत नसेल, कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर तो दूर करण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. आपल्याला यासाठी काय करायचं आहे, याचा ज्यूस बनवायचा आहे आणि याच्या ज्यूस सोबत आपण टोमॅटोचा ज्यूस मिक्स करून जर पिलं तर आपल्याला कॉन्स्टिपेशनचा, बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होण्यास मदत होणार आहे. हे एक ब्लड प्युरिफायर देखील आहे, म्हणजेच आपला चेहरा ताजा तवाना ठेवण्यासाठी, आपलं रक्त शुद्ध करण्यासाठी सुद्धा हे महत्त्वाचं ठरत असतं. त्यानंतर आपल्याला वारंवार ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर ॲसिडिटीचा त्रास देखील दूर करण्यासाठी ही काकडी उपयोगी ठरणार आहे. तर आपण दह्यासोबत याची कोशिंबीर देखील खाऊ शकतो, त्याने सुद्धा ॲसिडिटी कमी होणार आहे. आपल्या चेहऱ्यावर ग्लो यावा त्यासाठी आपण ह्या काकडीच्या देखील स्लाइस आपल्या चेहऱ्यावर लेप म्हणून लावू शकतो किंवा डोळ्याला थंडावा मिळण्यासाठी, चेहऱ्याला व्यवस्थित ग्लो येण्यासाठी वापरू शकतो. आपल्याला जर वजन कमी करायचं असेल तर वजन कमी करण्यासाठी सुद्धा आपण जर याचं सेवन करत राहिलं तर आपल्याला कमी कॅलरीज असल्यामुळे या काकडीमध्ये तर आपल्याला झपाट्याने वजन कमी करण्यास मदत होणार आहे.
आपण जर डाएटवर असू तर डाएटवर असताना आपल्याला जर काही खाण्याची क्रेविंग झाली तर अशा वेळेस आपण जर याच्या काही स्लाइस खाल्ल्या तर याच्यामध्ये कमी कॅलरीज असल्यामुळे आपल्याला भूकही भागेल, आपल्याला भूक जास्त लागणार नाही आणि आपल्याला हेल्दी काकडी खाण्यात येणार आहे. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी हे उपयोगी ठरणार आहे. याच्यामध्ये हाय पोटॅशियम आहे आणि हे हाय पोटॅशियम आपला रक्तप्रवाह सुरळीत ठेवून ब्लड प्रेशर मेंटेन ठेवण्यात काम करणार आहे. याच्यामध्ये हाय पोटॅशियम आहे आणि हेच हाय पोटॅशियम आपलं कोलेस्टेरॉल, गुड कोलेस्टेरॉल वाढवणार आहे, म्हणजेच चांगलं कोलेस्टेरॉल वाढवण्याचं काम करणार आहे. याच्यामध्ये ब्लड डिटॉक्सिफाय करण्यासोबतच आपलं शरीर डिटॉक्सिफाय करण्याचं सुद्धा घटक याच्यामध्ये सापडत असतात. त्याच्यामुळे आपलं लिव्हर डिटॉक्सिफाय करायचं असेल, एकंदरीत आपली बॉडी डिटॉक्सिफाय करायची असेल तर आपण याच्या ज्यूसचं सेवन किंवा ह्या काकडीचं सेवन जरी केलं तर आपलं एकंदरीत लिव्हर, आपलं गट आणि एकंदरीत आपली बॉडी डिटॉक्स होणार आहे. तर हे होते ह्या स्नेक कुकुंबरचे म्हणजेच ह्या काकडीचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhis Clinicला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.